तुला सांगू एक ताई, तुझ्याकडे सात चेंडू होते, आठवा चेंडू घ्यायची काही गरज नव्हती. तू तशी पण जिंकलेलीस. नाही नाही, तू तशी पण जिंकलेली, तशी पण जिंकलेली ताई, तशी पण जिंकलेलीस. ठीक आहे, पण हे जे चेंडू तू खाली पाडलेस ना, ते चेंडू जरी तुझ्या डब्यात असते तर जिंकले असतेस. ठीक आहे, चला. सहा नंबर होते का पाच नंबर होता?
ए, इकडनंच बाहेर जायचंय.
याच्यात काय चिटिंग?
पाठवून याच्या स्टेजच्या नाव द्यायचं.
सहा नंबर सांगितलं मला, पाच सांगितलं.
हाय हाय, पाणी आहे. हाय हाय, बॉटल पाहिजे का?
एक दोन तीन स्टार्ट. मी बाद नाही करणार, तुम्हाला घेणार आहे. आहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. वेळ संपली. Stop stop. Thank you. Okay दीदी, किती आहे तुझ्याकडे? पाच. दीदी कुठे किती आहेत? सहा आहेत का? एका वेळी एकाच, एका वेळी एकाच. वा वा, एका वेळी एकाच ताई. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. वेळ वेळ संपली. स्टॉप. अगं वेडे, मी तुला सांगतो, एक चेंडू अजून पाहिजे आपल्याला. सात आहेत का? हा, फायनलला हार, आतापर्यंत जिंक. ताई किती आहेत? तीन, तीन, दोन, पाच, सहा. किती आहेत? आठ आहेत. <laughs> ठीक आहे, चला, अभिनंदन. हे नाव द्या, यांचं नाव घ्या. चला, बाकीचे बसून घ्या. टीम नंबर चार, चला पटकन या.
ताई, किमान तुमच्याकडे सात चेंडू पाहिजे टॉपर. सात, आठ, नऊ, दहा. खूप छान, खूप छान खेळ चाललाय, मस्त. ताई पटकन एक एक मिनिटाचे खेळ आहेत, कारण पुढचा खेळ आहे ना धमाल आहे, मजा मस्तीवाला आहे, एन्जॉय एंटरटेनमेंट वाला आहे. चला पटकन पटकन ठेवा इकडे. ताई, एक, दोन, तीन, स्टार्ट. म्युझिक प्लीज.
सावरगड माझ्या सपनात आली, जवळ येऊन काय म्हणाली. सावरगड माझ्या सपनात आली, जवळ येऊन काय म्हणाली. हे संकटात घाबरायचं नाही, मी उभी तुझ्या पाठीशी हाय. संकटात घाबरायचं नाही, मी उभी तुझ्या पाठीशी हाय. संकटात घाबरायचं नाही, मी उभी तुझ्या पाठीशी हाय. संकटात घाबरायचं नाही, मी उभी तुझ्या पाठीशी हाय.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. वेळ संपली, स्टॉप. छान.